हा मी एक पंचमीचं गाणं म्हणून दाखवते बारा सणाचं, ऐका. वड सावित्रीचा पुस्ती वड, वड सावित्रीचा पुस्ती वड, बेंदरान केला चढ साजनी बाई, बेंदरान केला चढ साजनी बाई, बेंदरान केला चढ साजनी बाई. अगया बेंदराचा गोंडा, अगया बेंदराचा गोंडा, पंचमी बाईनं लावलाय झेंडा साजनी बाई, पंचमी बाईनं लावलाय झेंडा साजनी बाई, पंचमी बाईनं लावलाय झेंडा साजनी बाई. अगया पंचमीची दिंड, अगया पंचमीची दिंड, गणपती आले वक्र तोंड साजनी बाई, गणपती आले वक्र तोंड साजनी बाई, गणपती आले वक्र तोंड साजनी बाई. अगया गणपतीचा दुर्वा, लक्ष्मी आल्या त्या घरा, अगया गणपतीचा दुर्वा, लक्ष्मी आल्या त्या घरा साजनी बाई, लक्ष्मी आल्या त्या घरा साजनी बाई, लक्ष्मी आल्या त्या घरा साजनी बाई. अगया लक्ष्मीच्या गाठी, अगया लक्ष्मीच्या गाठी, आणि पितरपटान केली दाटी साजन बाई, पितरपटान केली दाटी साजनी बाई, पितरपटान केली दाटी साजनी बाई. अगया पितरपटाची खीर, अगया पितरपटाची खीर, आणि घटाच्या मा घटाच्या माळाला नाही धीर साजनी बाई, घटाच्या माळाला नाही धीर न साजनी बाई. घटाच्या माळाचं पेरती धान, घटाच्या माळाचं पेरती धान, शील शिलांगणानं केलं येणन साजनी बाई, शिलांगणानं केलं येणन साजनी बाई, शिलांगणानं केलं येणन साजनी बाई. अगया शिलांगणाचं सोनं, अगया शिलांगणाचं सोनं, आणि दीपवाळी बाईनं केलं येणं साजनी बाई, दीपवाळी बाईनं केलं येणं साजनी बाई, दीपवाळी बाईनं केलं येणं साजनी बाई. अगया दीपवाळीची पंती, अगया दीपवाळीची पंती, सकरत बाई आली निंती साजनी बाई, सकरात बाई आली निंती साजनी बाई, सकरात बाई आली निंती साजनी बाई. अगया सकरातीचं सुगाड, अगया सपरा सकरातीचं सुगाड, माई पौर्णिमा आली दुगाड, माई पौर्णिमा आली दुगाड. अन मा <clears throat> साजनी बाई, माई पौर्णिमा आली दुगाड साजनी बाई, माई पौर्णिमा आली दुगाड साजनी बाई. अगया पुनवीची लोंबी, अगया पुनवीची लोंबी, आणि शिमग्यानं घेतली झुंबी साजनी बाई, शिमग्यानं घेतली झुंबी साजनी बाई, शिमग्यानं घेतली झुंबी साजनी बाई. अगया शिमग्याचा रंग, अगया शिमग्याचा रंग, अगया शिमग्याचा रंग, पडवा आलाय जबरदंग साजनी बाई, पडवा आलाय जबरदंग साजनी बाई, पडवा आलाय जबरदंग साजनी बाई. पाडव्याची अगया पाडव्याची घोडी, अगया पाडव्याची घोडी, आकिती बाईनं मारली उडी साजनी बाई, आकिती बाईनं मारली उडी साजनी बाई, आकिती बाईनं मारली उडी साजनी बाई. अगया आकितीचा करा, अगया आकितीचा करा, आणि बारा न बारा सण करा साजनी बाई, बारा न बारा सण करा साजनी बाई, बारा न बारा सण करा साजनी बाई, बारा न बारा सण करा साजनी बाई. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.